आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. खास करून त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ज्यांना मागच्या वर्षी सरकारने घोषित केलेले कांद्याचे अनुदान मिळायचे आहे, त्यांना आता त्यांचे अनुदान वितरित करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित केला गेला आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात जे घसरले होते त्यामध्ये मग आपल्या शेतकरी बांधवांचे आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून सरकारने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या, थेट पणन अनुज्ञप्तीधारकांकडे अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या शेतकऱ्यांना सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी, त्याचप्रमाणे वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व एकोणतीस मे दोन हजार तेवीस रोजी अनुदान देण्यासंदर्भातील शासन निर्णय काढले होते. आणि मग त्या शासन निर्णयानुसार जे आपले कांदा उत्पादक शेतकरी अनुदानास पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादेत, म्हणजे जवळजवळ सत्तर हजार रुपयांच्या मर्यादेत प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान हे मंजूर केले होते. त्यानुसार आतापर्यंत मग चार टप्प्यात कांदा अनुदान हे लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित केले आहे. आता पुन्हा एकदा नव्वद कोटी एकोणपन्नास लाख चौदा हजार इतकी रक्कम वितरित करण्यास राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून मान्यता ही देण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भातीलच जो शासन निर्णय आहे तो तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे. आता तुम्ही ती संपूर्ण, आता ही थोडक्यात माहिती आपण या शासन निर्णयाची या ठिकाणी बघू राहिलो. तुम्हाला जर सविस्तर इन्फॉर्मेशन जर वाचायचे असेल तर हा शासन निर्णय तुम्ही सविस्तररित्या वाचू शकतात. या शासन निर्णयाची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून हा शासन निर्णय तुम्ही ओपन करू शकता, डाउनलोड करू शकतात आणि अगदी सविस्तररित्या हा शासन निर्णय वाचून तुम्ही समजून घेऊ शकता. आता हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पात्र शेतकऱ्यांना अनुदान मिळाले की नाही याबाबत खात्री करण्यासाठी ज्या शेतकऱ्यांना कांदा अनुदान मिळाले आहे अशा शेतकऱ्यांची नावे ग्रामपंचायतीच्या फलकावर प्रसिद्ध करण्याचा आणि त्याचप्रमाणे ग्रामसभेमध्ये अनुदान प्राप्त झालेल्या लाभार्थ्यांचे वाचन करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. आता ही जी माहिती आपण या संपूर्ण शासन निर्णयासंदर्भातील आणि या अनुदानासंदर्भातील पाहिली ती अगदी थोडक्यात माहिती आपण बघितलेली आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे या शासन निर्णयाची जी लिंक आहे ती मी पुन्हा एकदा सांगतो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही हा सविस्तर शासन निर्णय वाचू शकतात आणि स्टेप बाय स्टेप हा शासन निर्णय तुम्ही समजून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की नेमकी आता हे जे कांदा अनुदान मिळणार आहे ते नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.